ॐ यस्त्विन्द्रियाणि मनसा नियम्यारभतेऽर्जुन कर्मेन्द्रियैः कर्मयोगमसक्तः स विशिष्यते।
ओम श्री परमात्मने नमः. भावार्थ. परंतु हे अर्जुना, जो पुरुष मनाने इंद्रियांना वश करून व अनासक्त होऊन कर्मेंद्रियांनी कर्मयोगाचं आचरण करतो तो श्रेष्ठ होय. स्वार्थासाठी कर्म केलं की परमात्म प्राप्तीत बाधा येते. त्यासाठी चित्त शुद्ध व्हावं लागतं. चित्त शुद्ध होण्यासाठी निष्काम भावनेने कर्म केलं पाहिजे. कर्मत्याग म्हणजे त्याग नव्हे. मग खरा त्याग कोणता हे या श्लोकात समजून घेऊ. इंद्रियांवर संयम ठेवला तरी मनात येणाऱ्या विचारांवर संयम ठेवणं हे आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांसाठी खूप कठीण असतं. सर्वसामान्य व्यक्तीला स्वाभाविक प्रवृत्तींपासून स्वतःला सुरक्षित कसं ठेवावं हे नीटसं समजत नाही. मग त्यासाठी काय करावं असा प्रश्न आपल्यापुढे उभा राहतो. याच प्रश्नाचं उत्तर भगवंतांनी या श्लोकात दिलं आहे. योग्य कर्म करून योग्य प्रकारचं जीवन जगण्याचं सूत्रच या श्लोकात सांगितलं आहे. मन एव मनुष्याणां कारणं बंधमोक्षयोः बंधाय विषयासक्तं मुक्तौ निर्विषयं स्मृतम्. माणसाच्या बंधनाला आणि मुक्तीला हे मनच कारणीभूत ठरतं. विषयासक्तीमुळे मन बंधनास कारणीभूत होतं, तर निर्विषय आणि अनासक्त झाल्याने ते मुक्तीस कारणीभूत ठरतं. हाच विचार भगवंतही आपल्याला इथे सांगत आहेत. ज्यावेळेस ज्ञानेंद्रियांबरोबर मनही विषयांच्या संपर्कात येतं ना, तेव्हा विषय ग्रहण होतात.
पण जर मन ज्ञानेंद्रियांशी संलग्न नसेल तर विषयांचं ग्रहण होत नाही. उदाहरणार्थ, कधीकधी आपण आपल्याच विचारांमध्ये गुंग होऊन रस्त्याने जात असतो. समोरून एखादी चांगली ओळखीची व्यक्ती येत असते, पण ते आपल्या लक्षात येत नाही आणि त्या व्यक्तीला आपण ओळख देत नाही. इंद्रियांना मनाने वश केलं पाहिजे असं या श्लोकात भगवंत म्हणतात. मनाच्या साह्याने इंद्रियांना नियंत्रित करायचं असेल तर मनाला आणि इंद्रियांना अधिक दिव्य आणि तेजस्वी असं आलंबन दिलं पाहिजे. आपल्या मनाची जास्त शक्ती ही इंद्रिय विषयात खर्च होते. ज्यावेळेस आपण इंद्रियांचं संयमन करतो तेव्हा शक्तीचा संचय करत असतो, शक्ती साठवून ठेवत असतो आणि या संचयित शक्तीचा उपयोग अन्य चांगल्या कार्यासाठी आपल्याला करता येतो. ज्या क्षेत्रात शक्तीचा व्यय केल्याने आपल्याला लाभ होणार नसतो ना, तिथे इंद्रियांचं संयमन नियमन केल्याने शक्तीचा संचय होतो आणि त्याच शक्तीचा उपयोग आपण लाभदायक क्षेत्रामध्ये करू शकतो. उदाहरणार्थ, समाज माध्यम, दूरदर्शनवरील मालिका या पाहण्यामध्ये जी शक्ती आपण खर्च करतो ना, त्याऐवजी त्याबाबत इंद्रिय संयमन करून शक्तीचा आपण संचय करू शकतो. त्याच शक्तीचा उपयोग ध्यानधारणा, आध्यात्मिक ग्रंथवाचन अशा लाभदायक क्षेत्रामध्ये आपण करून घेऊ शकतो. याच श्लोकात भगवंत आपल्याला अनासक्त कर्मयोगाचं आचरण करायला सांगत आहेत. आता अनासक्त कसं व्हायचं हा मोठाच प्रश्न आपल्यासारख्या सर्वसामान्यांच्या पुढे उभा राहतो, नाही का? याबाबत स्वामी विवेकानंद म्हणतात की माणूस जेव्हा चांगली कृत्ये व चांगले विचार इतक्या मोठ्या प्रमाणात करतो की सत्कर्म करण्याची एक अनिवार्य प्रवृत्तीच त्याच्या ठाई निर्माण होते. मनावरील कुसंस्कार पुसून टाकून शुभसंस्कार पाडीत गेले पाहिजे, परंतु त्यानंतर शुभसंस्कारांवरही जय मिळवावा लागेल, तेव्हाच कुठे जो आसक्त होता तो अनासक्त होऊन जाईल.
कर्म करा, पण कोणतेही कर्म अथवा चिंतन मनावर जेणेकरून कोणताच सखोल संस्कार ठेवून जाणार नाही याविषयी दक्ष असा. अशा अनासक्त पुरुषाचं वर्णन ज्ञानेश्वर माऊली या ओव्यांमध्ये करत आहेत. तो कामना मात्रे न घेपे, मोहमळे न लिंपे, जैसे जळी जळी न शिंपे पद्मपत्र, तैसा संसर्गा माझी असे, सकळांसारिखा दिसे, जैसे तोय संगे आभासे भानुबिंब. ही स्थिती येण्यासाठी मनाचं प्रशिक्षण आवश्यक आहे. मनाचं प्रशिक्षण म्हणजे तपाचरण. मन स्वाधीन असलं ना की योग्य ती कर्म करण्याने कर्मबंधन लागत नाही. म्हणून ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, तू मनसा नियम करी, निश्चय होय अंतरी, मग कर्मेंद्रिये व्यापारी, वर्त तू सुखे. योग्य प्रकारे कर्म केल्यास समाज आणि राष्ट्र यांचं चक्र सुव्यवस्थित चालतं. समाज आणि राष्ट्र प्रगत होण्यासाठी निस्वार्थ कर्म करणं आवश्यक असतं. यासाठी व्यक्तीची योगाची बैठक असणं आवश्यक असतं बरं, कारण योगाने अनुकूल प्रतिकूल दोन्ही बाबत अनासक्ती येते. याबद्दलची दोन महत्त्वपूर्ण उदाहरणं म्हणजे लोकमान्य टिळक आणि स्वातंत्र्यवीर सावरकर. प्रतिकूल परिस्थितीतही मानसिक संतुलन आणि अनासक्ती ठेवून आपलं कर्म कसं करावं हे यांच्याकडून शिकता येतं बरं. लोकमान्य टिळकांना वयाच्या पन्नाशी नंतर सहा वर्षांची काळ्या पाण्याची शिक्षा झाली. मंडालेच्या तुरुंगात अत्यंत प्रतिकूल परिस्थिती, आवश्यक साधनं उपलब्ध नसतानाही गीतारहस्य हा अद्वितीय ग्रंथ त्यांनी लिहिला. अंदमानच्या काळकोठडीत दोन जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेले स्वातंत्र्यवीर सावरकर कोलू चालवणं, काठ्या कुटणं अशा खडतर शारीरिक शिक्षांना त्यांना तोंड द्यावं लागत होतं. त्याचबरोबर त्यांच्यावर मानसिक आघातही होत होते. तरीही त्याही परिस्थितीत स्वातंत्र्यवीर सावरकरांनी तुरुंगातील कैद्यांना साक्षर करण्याचं आणि धर्मरक्षण करण्याचं कार्य चालूच ठेवलं होतं. दोघांचेही हे कार्य अनासक्त वृत्तीने चालू होतं. आजही अशी निरपेक्ष वृत्तीने कार्य करणारी अनेक माणसं आपल्याला दिसून येतात. शंभर सव्वाशे वर्षापूर्वी मुलींना तसंच बालविधवांना शिक्षण देण्यासाठी कार्य करणारे महर्षी कर्वे किंवा आजच्या काळात स्वतःच्या पतीचा औषधोपचार न मिळाल्याने मृत्यू झाल्यानंतर लोकांची धुणी भांडी करून, पडतील ती कामं करून इतरांसाठी मोठं हॉस्पिटल उभारणाऱ्या सुभासिनी मिस्त्री हे भगवंतांनी सांगितलेला अनासक्त कर्मयोग आचरताना आपल्याला दिसतात. आपली नित्य कर्म करताना स्वकल्याणाच्या इच्छेबरोबर दुसऱ्याच्या कल्याणाची इच्छा आपल्याला असली पाहिजे, उदारता असली पाहिजे, अंतःकरणात करुणा असावी. अशा रीतीने आपण रोजच्या जीवनात हाच कर्मयोग आचरण्याचा प्रयत्न केला पाहिजे बरं. ओम श्री परमात्मने नमः. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.